रामकृष्ण हरी Dnyaneshwari addhyay 14 ओवी क्रमांक 370 पासून भगवान श्रीकृष्ण सांगतात, गुणातीत होण्याकरता गुणांची बाधा कोणत्या उपायाने होणार नाही ते मी तुला सांगतो. तर जो माझी एकनिष्ठ मनाने भक्ती करतो तो या गुणांचा नाश करू शकतो. तर मी कोण, माझी भक्ती कशी करायची, एकनिष्ठपणाचे लक्षण काय, या सर्व गोष्टी तुला स्पष्ट करून सांगितल्या पाहिजेत. तर अर्जुना ऐक, मी या जगात असं आहे की रत्नांचे तेज व रत्न हे जसे एकच आहे, अथवा पातळपणा आणि पाणी, अवकाश आणि आकाश, गोडी आणि साखर ही जशी भिन्न नसून एकच आहे. विस्तव व ज्वाला, कमळाच्या पाकळ्या हेच कमळ, झाड हेच फांद्या, ज्याप्रमाणे थंडी व ज्या ठिकाणी थंडी वास करते तो हिमालय पर्वत, हे दोन्ही एकच आहे. दूध विरजले म्हणजे ज्याप्रमाणे त्यालाच दही म्हणतात, त्याप्रमाणे विश्व म्हटले म्हणजे ते सर्व मद्रूपच आहेत. पहा की चंद्राची कला पाहणे झाल्यास ती जशी चंद्रापासून सोलून काढावी लागत नाही, तूप जरी थिजले तरी त्या स्थितीतही ते तूपच राहते, किंवा कंकण आटवून जरी त्याची लगड केली नाही तरी ते सोनेच होय. वस्त्र फाडून त्यातील तंतू जरी निराळे केले नाही तरी ते जसे तंतुमयच आहे. मडके फोडून विरवले नाही तरी ते ज्याप्रमाणे मातीच होय, त्याप्रमाणे विश्व लयास गेल्यावर मग माझी प्राप्ती करून घ्यावी अशातला प्रकार नसून विश्वासकटच मला जाणले पाहिजे. अशा ऐक्य बुद्धीने जे मला जाणणे त्यालाच माझी eknishtta bhakti असे म्हणतात. मी व विश्व या दोहोत जर भेद आहे अशी कल्पना जर केली तर ती व्यभिचारी भक्ती होय. याकरिता भेद न मानता एकनिष्ठ चित्ताने तू आपल्यासह मी या विश्वात भरलेलो आहे असे जाण. पार्था, सोन्याची टीक करून जरी सोन्याच्या दागिन्यावर बसवली तरी त्या दोहोंमध्ये ज्याप्रमाणे भेद नसतो त्याप्रमाणे आपल्यापासून विश्व वेगळे आहे असे समजू नको. सूर्यापासून निघालेले किरण जसे तेजोमय असून सूर्यापासून निराळे झालेले नसतात, तसा मी व विश्व याबद्दल ऐक्यबोध आहे. भूमीवर रजकण आणि हिमालयावरील हिमकण हे ज्याप्रमाणे भूमी व हिमालय याहून निराळे नाही, याप्रमाणे माझ्या ठिकाणी सर्व विश्व आहे असे जाण. लाट किती जरी लहान असली तरी ती समुद्राहून निराळी नाही, तसा ईश्वराहून मी निराळा नाही. अशा प्रकारे सर्वत्र ऐक्यता आहे अशी जी दृष्टी फाकते तिलाच आम्ही भक्ती असे म्हणतो. आणि याच दृष्टीने ज्ञानही आम्ही सर्वात उत्तम असे समजतो व योगाचेही सार हेच आहे. समुद्र आणि मेघ यांच्यामध्ये पाऊस पडू लागल्यावर ज्याप्रमाणे अखंड धारा पडत असतात, त्याप्रमाणे अर्जुना भक्ती भजन या त्रिपुटीत परमात्मा भरलेला आहे.
विहिरीच्या तोंडाशी असलेल्या आकाशास सर्व आकाशास जसा जोड नाही तसा जो आपल्यात व आत्मस्वरूपात भेद न मानता ऐक्य आहे असे जाणतो. सूर्याची प्रभा प्रतिबिंबापासून सूर्यापर्यंत जशी सारखी नटलेली असते त्याप्रमाणे त्याला अहम ब्रह्म अशी वृत्ती बनवल्यावर ब्रह्म व विश्व यात अंतर दिसत नाही. याप्रमाणे अहम ब्रह्म अशी मनाची वृत्ती बनल्यावर तीही पुढे आपोआप लय पावते. हे पांडवा, ज्याप्रमाणे मिठाचा खडा समुद्रात टाकला तो विरल्यावर त्याचे विरणे आपोआप राहून जाते किंवा गवत जाळल्यावर विस्तवही आपोआप विझून जातो, त्याप्रमाणे ज्ञानापासून ब्रह्माचे ऐक्य होते, ते ज्ञानही मागून नाहीसे होते. मी पलीकडे आहे, भक्त अलीकडे आहेत, हा जो भास नाहीसा होऊन त्यामधील अनादि ऐक्य तेच केवळ उरते. हे किरीटी, अशा स्थिती प्राप्त झाल्यावर गुणांना त्याने जिंकावे असे म्हणणे सुद्धा उरत नाही, कारण ऐक्य झाल्यावर तेही मागावून नाहीसे होतात. किंबहुना हे मर्मज्ञा, याच दशेस ब्रह्मत्व असे म्हणतात आणि जो माझी भक्ती करतो त्यालाच ती प्राप्त होते. अशा लक्षणांनी या जगात जो माझा भक्त होतो त्याला ब्रह्मता माळ घालते. ज्याप्रमाणे गंगेचे पाणी वाहत चालल्यावर त्याला समुद्राशिवाय गत्यंतरच नसते, त्याप्रमाणे अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीने जो माझी सेवा करतो तो ब्रह्मतेच्या मुकुटावरील मणी होय. पार्था, या ब्रह्मप्राप्तीलाच सायुज्य मुक्ती असे म्हणतात. हिला चौथा पुरुषार्थ मोक्ष असे म्हणतात. परंतु ब्रह्मत्व पावण्याकरता माझी आराधना हा जिना होय. तेव्हा ते प्राप्त झाल्यावर मी व माझ्या प्राप्तीकरता करायचे साधन ही दोन्ही निराळी आहे असे समजशील हो, तर माझ्यापासून ब्रह्म निराळे आहे अशी तुझ्या मनात कल्पना देखील येऊ देऊ नकोस.